नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीमुळे जड वाहतूक शहराच्या बाहेरून. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करा. ठाणेदार व्यंकटेश आलेवार. सण उत्सव शांततेत साजरे करा. पोलिसांनी सांगितलेल्या नियमांचं पालन करा. इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर नवदुर्गा उत्सव मेहकर शहरामध्ये भक्तिमय आणि शांततेमध्ये साजरा होत आहे. गेल्या 10 दिवसापासून विविध धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम व महाप्रसादाचं आयोजन ठिकठिकाणी करण्यात येत आहे. मेहकर शहरातील सर्व नवदुर्गा देवी मंडळांकडून पोलीस विभागाला चांगले सहकार्य मिळत आहे. सर्व जाती धर्माचे सण उत्सव शांततेत साजरे व्हावेत यासाठी पोलीस विभागाकडून नागरिकांशी समन्वय ठेवून, नागरिकांना विश्वासात घेऊन, कायद्याचं पालन करून सण उत्सव साजरे करण्यात येत आहेत. याच दरम्यान 4 ऑक्टोबर रोजी मेहकर शहरात नवदुर्गा देवी विसर्जन मिरवणूक आहे. त्यामुळे शहरात भाविकांची गर्दी होणार असल्याने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार जड वाहतूक शहराच्या बाहेरून वळवण्यात आली आहे. याचं तंतोतंत पालन वाहनधारकांनी करावे असे आवाहन मेहकरचे ठाणेदार व्यंकटेश आलेवार साहेब यांनी केलं आहे. सण उत्सव साजरे करत असताना सर्व राजकीय मंडळींचे, सामाजिक कार्यकर्त्यांचे, शांतता समिती सदस्यांचे सहकार्य मिळत आहे. उत्सव किंवा सण साजरे होत असताना हिंदू, मुस्लिम बांधवांनी, जवळपास सर्वच जाती धर्माच्या लोकांनी अगदी आनंदामध्ये व भक्तिमय वातावरणात सण साजरे केले पाहिजेत. पोलीस विभाग सदैव तुमच्या सोबत आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून सण उत्सव साजरे करा. 4 ऑक्टोबर रोजी नवदुर्गा विसर्जन होणार असून त्यामुळे नवदुर्गा मंडळांनी मिरवणूक काढत असताना वेळेचं भान ठेवावे. डीजे कोणीही लावू नये, इतरांना त्रास होऊ नये यासह पोलीस विभागाने सांगितलेल्या नियमांचं सर्वांनी तंतोतंत पालन करावे व जड वाहतूक शहराच्या बाहेरून करावी असं आवाहन सुद्धा यावेळी ठाणेदार व्यंकटेश आलेवार यांनी केलं आहे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.